श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जानेवारी 14 मकर संक्रांतीचा पवित्र दिवस हा केवळ सण नसून तुमचं आयुष्य बदलण्याची एक सुवर्ण संधी आहे. तुम्हाला माहिती आहे का, या दिवशी गाईला केवळ एक साधी गोष्ट खाऊ घालणं तुमच्या जीवनात अमूल्य बदल घडवू शकतं. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी करायचा एक अतिशय सोपा पण प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला केवळ आर्थिक संकटांमधून बाहेर काढणार नाही, तर तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि समृद्धी घेऊन येईल. कल्पना करा, जर गाईला पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून खाऊ घातलं तर असा चमत्कार घडू शकतो की तुमची गरिबी कायमची संपेल आणि तुमचं घर संपत्तीने ओथंबून जाईल. या उपायाचं खरं महत्त्व असं आहे की गाईला दिलेल्या एका साध्या गोष्टीत देवी देवतांचे आशीर्वाद सामावलेले असतात. तुम्हाला कधी जाणवलंय का, जीवनातली काही संकटं सहज सुटत नाहीत, पण हे छोटे छोटे उपाय तुमचं नशीब बदलू शकतात. तर मित्रांनो, या उपायाचं रहस्य जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्यासाठी तयार आहात का? मग चला पुढे जाऊया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मकर संक्रांती हा सण हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचा आहे. दरवर्षी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि याच दिवशी हा खास सण साजरा केला जातो. 2025 मध्ये मकर संक्रांती 14 जानेवारीला साजरी केली जाईल आणि याच दिवशी गंगेत स्नान, दान देणे आणि पूजा करणे हे विशेष महत्त्वाचे असते. यावर्षी मकर संक्रांतीसाठी गंगेत स्नान आणि दान देण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 9:03 पासून ते सायंकाळी 5:46 पर्यंत असेल. ध्यानात ठेवा, पूजा आणि आराधना करत असताना केलेले दान अत्यंत फायदेशीर ठरेल. विशेषतः सकाळी 9 ते 10 वाजेच्या दरम्यान हा महापुण्यकाळ असतो. यावेळी पूजा केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा येते आणि देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. सूर्योदयापूर्वी उठून स्नान करणे आणि घर स्वच्छ करणे याला अत्यंत शुभ मानले जाते. शक्य असल्यास पवित्र नदीत स्नान करा आणि जरी नदीत स्नान करणं शक्य नसले तरी स्नानाच्या पाण्यात गंगाजल टाकून स्नान करा. त्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करा आणि सूर्य चालिसा तसेच आदित्य हृदय स्तोत्राचा पठण करा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी दान देणं अत्यंत पवित्र मानलं जातं. तीळ, गूळ, ब्लँकेट, तूप, धान्य हे सर्व दान करा. असे म्हटलं जातं की या दिवशी दान दिल्याने भगवान सूर्यदेव आणि देवी लक्ष्मी दोघांचेही आशीर्वाद मिळतात. आणि तुम्ही हे दान दिल्यास तुमच्या घरात कधीही अन्न आणि पैशांची कमतरता भासणार नाही. आणि हो, एक महत्त्वाचा गोष्टी, मकर संक्रांतीच्या दिवशी गाईला खास गोष्ट खायला द्यावी लागते.
गूळ आणि पोळी. सकाळी लवकर उठल्यानंतर आंघोळ करून कोणालाही न सांगता गाईला ताजी गूळ आणि पोळी किंवा भाकरी खायला द्यावी. तुम्हाला विश्वास आहे का? या छोट्या छोट्या गोष्टींमुळे तुमच्या जीवनात चमत्कारिक बदल होऊ शकतात. गाय हण. तुम्ही नेहमी ऐकले असेल की गाय म्हणजे 33 कोटी देवी देवतांचे निवासस्थान. मानलं जातं की मकर संक्रांतीच्या दिवशी जर गाय तुमच्या हातून काही स्वीकारते, तर तुमच्या सर्व समस्या एकदम संपून जातात. कल्पना करा, गूळ आणि पोळी दिल्याने भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि सूर्यदेव यांचे विशेष आशीर्वाद मिळतात. त्यानंतर तुमच्या आयुष्यात पैशांचा पाऊस पडायला लागतो. किती रोमांचक आहे, नाही का? आणखी एक गोष्ट, तुमच्या कुंडलीत राहू केतूचा दोष असेल तर तोही निघून जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याचे महत्त्व आर्थिक समृद्धीपुरतेच मर्यादित नाही. या दिवशी केलेले दान तुमच्या जीवनात शांती आणि सकारात्मक ऊर्जा भरून टाकते. मकर संक्रांतीच्या दिवशी काय दान करावे? तांब्याच्या भांड्याचे दान करा आणि मिळवा सन्मान आणि सरकारी लाभ. तुपाचे दान करा आणि तुमचं आरोग्य सुधारेल, लक्ष्मी माता तुमच्यावर कृपा करतील. काळे तीळ आणि गूळ दान करा आणि पहा तुमच्या कुंडलीतील ग्रहांची स्थिती कशी सुधारते. खिचडी दान करा आणि तुमच्या घरात सुख आणि शांती नांदते. ब्लँकेट आणि मीठ दान केल्याने शनिदोष शांत होतो आणि जीवनातील सर्व त्रास निघून जातात. आणखी एक गोष्ट, जर तुम्ही आर्थिक संकटात असाल तर मकर संक्रांतीच्या दिवशी तांदूळ आणि काळे तीळ तांब्याच्या भांड्यात भरून ते दान करा गरीब व्यक्ती किंवा ब्राह्मणाला. या सोप्या उपायाने तुमच्या पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. शास्त्रांमध्ये गायीचे वैभव सर्वोच्च मानले आहे. ते कोट्यावधी देवी देवतांचे निवासस्थान आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी गाईला गूळ आणि पोळी खाऊ घातल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे निघून जातात. तुमची आर्थिक स्थिती सुधारतेच, पण घरात सुख, समृद्धी आणि शांती देखील येते. तुम्हाला माहीत आहे का, मकर संक्रांतीच्या दिवशी गाईला चारा दिल्याने तुम्हाला भगवान विष्णू आणि शालिग्रामचे आशीर्वाद मिळतात. यामुळे तुमचे नवग्रह अनुकूल होतात आणि राहू केतूचा अशुभ प्रभावही संपतो. गाईला चारा देण्याचा हा उपाय केवळ पैशांची कमतरता दूर करत नाही, तर तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि आनंद देखील आणतो. मकर संक्रांती हा केवळ एक सण नाही मित्रांनो, हाच एक आध्यात्मिक प्रसंग आहे जो तुमच्या जीवनात चमत्कारिक बदल घडवू शकतो. कल्पना करा, डिंकाचे लाडू गाईला खायला दिले की तुमचं नशीब कसं बदलू शकतं, नाही का? जर तुम्हाला तुमचं नशीब वाढवायचं असेल तर गाईला डिंक लाडू द्या. आणि हे उपाय केल्यावर तुम्हाला फक्त आर्थिक लाभच मिळत नाही, तर तुमच्या आयुष्यात प्रेम आणि शांती देखील नांदू लागते. आणखी एक खास उपाय, तीळ आणि पंजिरी गाईला द्या. हे साधं वाटत असलं तरी या उपायामुळे पितृदोष आणि शनिदोष शांत होतात. आश्चर्यकारक नाही का? आणि हेच नाही, मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडीचं दान केल्याने तुमच्या घरात समृद्धी आणि आनंद येतो.
जर तुम्ही आर्थिक समस्यांचा सामना करत असाल तर हा उपाय खास तुमच्यासाठी आहे. दान हा सणाचा महत्त्वाचा भाग आहे. गायीची सेवा केल्याने तुमच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात प्रगती होते. तुम्ही गायीला नियमितपणे चारा दिला किंवा गोशाळेमध्ये सेवा केली तर तुमच्या आयुष्यात संपत्ती आणि आनंदाची कमी कधीच होणार नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी तांब्याची भांडी, काळे तीळ, तूप आणि उपदार कपडे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. हे तुमच्या ग्रहदोषांना शांत करतो आणि तुमच्या आयुष्यात सुख आणि समृद्धी आणतो. शनीच्या साडेसाती किंवा ग्रहांचा त्रास होत असेल तर या दिवशी काळे तीळ, तांदूळ, तूप आणि उपदार कपडे दान करा. हा उपाय तुमच्या जीवनात परिवर्तन घडवेल. अरे हो, शनीच्या साडेसातीपासून वाचायचं असल्यास तांब्याच्या भांड्यात काळे तीळ भरून गरिबांना दान करा. यामुळे वाईट परिणामांचा नाश होईल. आता गायीच्या आशीर्वादाने तुमचं जीवन आनंदाने भरले जाऊ शकतं. मकर संक्रांतीच्या दिवशी केलेला हा उपाय तुमच्या पूर्वजांना देखील शांत करतो आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर राहतो. ते तुमच्या आयुष्यातील प्रत्येक समस्या दूर करण्यास सक्षम आहेत. तर मित्रांनो, जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहन द्या. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.